नमस्कार. कोनांचे प्रकार व त्याचे उपयोजन या घटकातील प्रश्न क्रमांक 1 तो आपण सोडवून घेऊया. या ठिकाणी कसा सोडवायचा आहे ते बघूया. घड्याळात मध्यान्हपूर्व, मध्यान्हपूर्व म्हणजे दुपारच्या आधी, इथे दिलेला आहे 4 वाजता, 4 AM असंही दिलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना अँटी मेरिडियन, अँटी मेरिडियन म्हणजे मध्यान्हपूर्व. जर घड्याळात मध्यान्हपूर्व 4 वाजले असता, सकाळचे 4 वाजले असेल, त्याच्या मिनिटाचा काटा व तास काटा यामधील कोन कोणत्या प्रकारचा आहे? मग आपल्या सगळ्यांना घड्याळ माहीत आहे. घड्याळ आपण या पद्धतीने काढून घ्यायची आणि घड्याळ काढल्यानंतर आपल्याला इथे माहीत आहे, इथे 3 दाखवतात, इथे 9, इथे 6, इथे 12. आता 4 वाजले असता हे 3 आहे, साधारणपणे इथे 4 होईल आणि इथे 5 होईल. तर आपण 4 वरचा तास काटा आणि मिनिट काटा याचा विचार करूया. हा इथे तास काटा आहे जो मोठा असतो, हा तास काटा आणि मिनिट काटा 4 वाजले म्हटल्यानंतर किती वर येईल मिनिट काटा? हा लांब जो काटा असतो त्याला आपण मिनिट काटा म्हणतो. यावरून आता आपल्याला तयार होणारा कोन कोणता आहे लक्षात घ्यायचा आहे. पर्यायामध्ये दिलेला लघु कोन आहे, काटकोन आहे, विशाल कोन आहे की सरळ कोन आहे. तयार झालेला कोन जर आपण बघितला तर इथे आपल्या लक्षात येतो हा जो आहे तो कोन आहे. आणि हा कोन कसा आहे तर हा काटकोन आहे, म्हणजे 3 वाजले असते तर काटकोन तयार झाला असता. काटकोनापेक्षा मोठा आहे म्हणून तो कोणता कोन आहे? विशाल कोन आहे. 90 अंशापेक्षा तो मोठा कोन आहे. त्यामुळे घड्याळीमध्ये सकाळचे 4 वाजले असो किंवा संध्याकाळचे 4 वाजले असो, मध्यान्हानंतरचे असो, 4 वाजले असता घड्याळामध्ये तयार होणारा मिनिट काटा व तास काटा यामध्ये तयार होणारा जो कोन आहे तो निश्चित विशाल कोन असणार आहे. त्यामुळे योग्य पर्याय असेल विशाल कोन.